এই বলে আমি বলে না আমি বলে না আমি বলে না আমি বলে না

एनकाउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होत ते पहिले अकाउंट एक एक पुरवठा अलीधरा गडबड काय करतात पुरावे आहेत ना स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला माहितीये तेवीस चोवीस ला झालं एकवीस का चोवीस एक मिनिट एक मिनट मला हळू मला एकवीस दहा चोवीस ना हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काळे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा उरलेला खर्च चालू आहे तुमचं जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन परत कसे परत कसे दिले कॅश की कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती तुम्ही शांत बसायचं ज्या काही केलंय हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस पाठवले तुम्ही तुम्ही एन्काउंटर एनकाउंटरचा एन्काउं थोडं पैसे कसे ईव्हीएम मशीनपासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं ला चार पाचच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना, ना दादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कसल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथेच हजेरी बरं माझं ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले कोण केलं पूर्ण सरकार मुंबई जर सरकार ना एवढे आदित्य माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे पीआय म्हणजे चॅलेंज दिले होते एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी, मी विधान केलं होतं त्याच्यावरून के अट्रोसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स एफ आय एफआयआर आहे ना माझ्याकडे सांगतात एफ आय पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता काय हजर होत मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करू नका जो एक बिल्डर आहे सूरत जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला ते फोटो आणि काही चुकीचे पैसे आणलेत कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझे एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी या शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांग ऐका आले नाही आता मी जाऊ घेतलं टी सीपडे वगैरे प्रॉपर किंवा सीपीओ वगैरे सीपीओफीस जे काय आता इथलं बघतो मी चॅलेंज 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 याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून रुप करतो त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल पंधरा होईल आता काय असणार आता मी अजून सांगू का इथल्या डिसिप्लला भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या तुम्हाला आले नाहीत तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आले काय बर का तुमचा दोन दिवसापासून दिल्लीला होता दिल्लीला नेमकं बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासलेंचे नवे कारनामे समोर पासले नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने होत म्हणजे काय हो परमिशन आहे खोबला हो म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स करता लाल किल्ला पण असली काय घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएम चा तुम्ही पण हाच प्रश्न इचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली का यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर लाख का जमा झाले बस सगळे उत्तर मिळते

राकेश सर ज्या ठिकाणी राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं मला एक प्रश्न एक प्रश्न विचारा ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय होतं नेमकं तुमचं आणि शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन एस पी एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे वालमिकराडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी आता एनकाउंटरचा पुरावा आपल्याला बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगू तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे अशी पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दारा मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी पगार होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसन तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसन आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की अधिकारी स्टेशनड तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन भेटेल कुठे स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून अधीक्षक अधिक्षक कार्यालयात का स्टेशन अधीक्षक कार्यालय अहो मला मला प्रश्न तर नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची ना चर्चा झाली वाल्मिक यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवलेत पुढे झाली घरपुडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा okay. मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली जाईल ना तुम्हाला आता भिड्याला गेल्यानंतर जामीन होईल ना, ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा का। महिन्याने काय जामीन होणार नाही ना। पण तोपर्यंत राहील कानतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला पटामध्ये खूप काही पेपर होते नाही भीड भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला हो म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घर हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मीक कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले हो सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास कुणी त्या पद्धतीने केला पाहिजे संदर्भात चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ ना, आणि मंत्री असे असतात ना बंद दाराड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मिक कराड धनंजय मुंडे ना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल का निवडले कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इन्चार्ज माझगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटर करणार होते एकदाच ऑफर होतो नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर सगळे काही बोलत नाहीत बाहेर पडत नाही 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 मी नकार दिला दिला मी पाप होणार नाही जी मी शिक्षण हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतो बोलतोय सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपसमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपस्मारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तर आहे मला खात्यातून आता हे गुन्हा दाखल झाला जो महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहट त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे बन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या कॉल डिटेल ना झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के संभाव एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आणि मी आर सी सी जे दिल्लीचे मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता बाहेर मला त्यांचे कुलदीप मुल तिथले काहीतरी आमदार का काहीतरी माहिती आहे माहिती घेऊन अंजली दमानि यांना भेटणार आहे का अंजली दमानिया सर्वात बोगस अंजली दमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री कार्ड मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळं त्यातूनच ती अंजली जमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच ठेवलेत कर्तव्याने जायचंय या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरंजनक आहे अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे मी आजही चांगलं म्हणतो करुणा मुंडे वर एवढे अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी तो गोष्ट वाटत असेल वाटतो सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाणघाण कमेंट कमेंट लागले ते तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोपी नाही दिला मी तो दिल्लीला दिले तरी सस्पेंड सस्पेंड केलं डिस्मिस करतील असं तुम्ही लढा चालूच ठेवणार आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाचे ऑफर दिली होती तुम्ही बोलले त्याच्या काही हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचं मुकेश गुप्ता नाटा सुरत चिंडी रे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन मी एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढं मोठा आपण शेवटचा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले कि त्याची चौकशी करा मला भेड सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट मध्ये लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या अकाउंट मधून संत बाबु मामा कंस्टन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न वाल्मूक कराड नाही दोन वर्षापासून गाड्या राज्याच्या सोडत येतो की एकी गाडी सोडली नाही पण यायचं मी वाल्मूक करार बोलतोय धनंजय मुंडेचा हे बोलतोय की बोलतोय काय ते खास माणूस बोलतोय माझी राज्याची गाडी सोडा माझी वाईची गाडी सोडा आणि याच्यात नाही आमचे बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झालं ना माझा लेवल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आले वाल्मिकार शेखवाडीचे का म्हणजे मी बोगस मध्ये येऊ दिले नाही त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज माझ्या घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शेवट तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंडे बनले रिव्हॉल होत स्वतःच्या बाईकवर माझ्या घरी काय नाही चोरी करणार आहे कधीच नाही कधीच नाही हा तसं तिथे आमची वाल्मिकराड धनंजय मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला ना दबावला पडत नाही एखादी जर गरज गरजवंत आहे त्या गावातला साहेब गावा वाळूची गाडी आत्ताच चालवली हो महिनेच लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा नाही कारे पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे